तर ही गोष्ट आहे अमरावती वरुड इथली. एका शेतकऱ्याच्या दहाव्याचं आमंत्रण थेट पंतप्रधान narendra modi यांनाच दिलं गेले. सध्या narendra modi यांचा महाराष्ट्र दौरा चालू आहे आणि एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली होती. कारण होतं की इथली व्यवस्था, यंत्रणा, निर्यात बंदी अशा कितीतरी गोष्टी आणि या सगळ्या गोष्टीला कंटाळून आयुष्याचा झालेला गुंता आणि हा गुंता सोडवायचा कसा, बरेच प्रश्न समोर उभा राहत होते, बऱ्याच अडचणी आणि त्या सगळ्या गोष्टीचा गुंता झालेला. शेवटी त्या शेतकऱ्यानं विहिरीमध्ये स्वतःचा जीव दिला आणि त्यासोबत त्या आयुष्याचा गुंता सुद्धा सोडून टाकला. त्या शेतकऱ्याचा दहावा 12 जानेवारीला होता आणि असा आयुष्याचा झालेला गुंता सोडवण्यासाठी कितीतरी शेतकरी बांधव आयुष्य पणाला लावतात आणि सर्वस्व त्यागून टाकतात, जीवनाचा अंत करून टाकतात. खरं तर इथल्या व्यवस्थेला जाग येत नाही, इथल्या यंत्रणेलाही जाग येत नाही, याच्यावरती तोडगाही आजपर्यंत निघायला तयार नाही. प्रत्येक वर्षी शेतकरी आत्महत्येचा आकडा जर पाहायचा झाला तर त्याच्यात दिवसेंदिवस वाढच होते. मात्र कधी हा आकडा संपेल आणि कधी शेतकऱ्याला समृद्धीचे चांगले दिवस येतील देव जाणे. आणि याच सगळ्या गोष्टी शेतकरी बांधवांच्या समोर असणाऱ्या अडचणी, शेतकऱ्याच्या समोर येत असलेली संकटं ती समजावून घेता यावीत आणि म्हणूनच या दहाव्याच्या कार्यक्रमाला पंतप्रधान narendra मोदींनी उपस्थित राहावं असं सकल संत्रा उत्पादक शेतकरी बांधव आहेत तर त्यांनी हे आमंत्रण आणि ती एक पत्रिका सध्या व्हायरल होते. सोशल मीडियावरती बऱ्याच बड्या बड्या नेत्यांनी सुद्धा त्यांच्या सोशल माध्यमावरती ही पत्रिका टाकलेली आहे आणि ज्याच्यामध्ये लिहिले की माननीय पंतप्रधान narendra modi या दहाव्याच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावं, आपलं मंत्रिमंडळ, बाकीच्या इतरही गोष्टी आणि त्याचबरोबर निर्यातीचे धोरण ठरवणाऱ्या सर्व सन्माननीयांना सोबत घेऊन खरं तर या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशा पद्धतीची ही आमंत्रण पत्रिका तयार केलेली. खरं तर शेतकरी या देशाचा कणा आहे, शेतकरी ब्रँड आहे, शेतकरी राजा आहे अशी मोठमोठी वाक्यरचना आमच्या नेत्यांच्या भाषणांमध्ये आम्हाला पाहायला मिळते आणि खरा राजा म्हणजे शेतकरीच आहे अशा पद्धतीनं ठासूनपणे इथं सांगितलं जातं. पण त्या राजाचे दिवस कधी येणार आहेत, त्या राजाला राजासारखी वागणूक कधी मिळणार आहे, त्या राजाच्या अनुकूलतेसाठी काही धोरणं आम्ही आखणार आहेत का नाही, त्या शेतकरी राजाच्या प्रगतीसाठी आम्ही काही प्रयत्न करणार आहेत का नाही आणि त्या शेतकरी राजाच्या भावनांना खरं तर वाचा फोडण्यासाठी आम्ही काही काम करणार आहेत का नाही. काळ्या मातीला जीव लावून इथल्या देशाच्या उन्नतीचा मार्ग मोकळा करणारा तो शेतकरी आत्महत्येच्या त्या दोरखंडातून कधी मोकळा होणार आहे का नाही. खरं तर हा सवाल वारंवार इथल्या व्यवस्थेला धडका देत राहील. शेतकऱ्याचं जगणं कधी समृद्ध होणार आहे का नाही.
आभाळास बांध ठाई ठाई, अवसेची राहत चांदनाई. हो आता नको पेच नवा, मनाला दे गनवा, गाभाऱ्यास लाभू दे झळाळी.